आता.
डायरेक्ट तडे वार मा जावा बिला वार माशी तब मी पेरून आणतो.
हा माल भेटणार.
आड्यान जावानंतर तू कसं फोन मग विचारानंतर काही नाही यार, मी वार माशी ना म्हणा तुमचं बेल
ए.
वाटवर ना.
ती मी विचारू घेऊ पण इथं मला खांदावर लायला जीवर होती ना.
मी रावसाहेब उका पाटील, राहणार तऱ्हाडी, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे. मी मागच्या महिन्यात हरभरा पेरणी केली आणि नुक पेरणी झाल्यानंतर पाऊस आल्याने माझा हरभरा व्यवस्थित उतरला नाही व त्याचं नुकसान झालं. त्या नुकसानामुळे आता मला दुबारा पेरणीची वेळ आलेली आहे. तरी शासनाने आमचा काही विचार करून मला तीस ते पस्तीस हजार रुपये खर्च आलेला आहे आतापर्यंत दोन एकर हरभऱ्याला. तरी काहीतरी पंचनामा करून काहीतरी आमचे शेंग पेरणीसाठी काहीतरी मदत करावी एवढी अपेक्षा आहे मला.